473 व्हेरायटी. कुठले? निमगावचे का?
नाही.
भुसे गावाचं निफाड. धन्यवाद. मालक आहेत काय? अच्छा. नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 29 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे दुपारचा 1 वाजून 1 मिनिट. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिकमध्ये. चला तर आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊया. अशा प्रकारचं गिलकप माल पाहू शकता, एक गेलेला 387 रुपये कॅरेट, 13 किलो वजन. 475 रुपये कॅरेट. अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी कोणती हो? ठीक. भाऊ, व्हेरायटी कोणती हिची? वनिता. वनिता का? 475 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
दाखवा
हा सरळ आहे वा. वनिता व्हेरायटी ना? 500 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता, वनिता व्हेरायटी. ठीक आहे, घ्या जा काढा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. बाबा, व्हेरायटी कोणती आहे?
सागर.
सागर व्हेरायटी. 488 रुपये कॅरेट.
नहीं नहीं, इसमें क्या नहीं
धरा तिकून. 488 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता. तुमचा आहे का? घ्या. 3150ला 5 कॅरेट. धरा दादा. लेबल कोणाचं आहे? शाईन व्हेरायटी 630 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी पाहू शकता. सागर व्हेरायटी गेले 660 रुपये कॅरेट.
सापडायला लागेल सगळं.
ही काय भाव गेली दादा? 660 ना? कुठले गाव कोणतं आपलं?
वडगाव पिंगळे. वडगाव पिंगळा.
सिन्नर.
700 रुपये, 750.
ही 700 पण गेली ना?
हा, सागरची काकडी.
ठीक आहे, धन्यवाद.
मस्त ठोकून दिली या आपल्या.
<laughs> हा 300 नाही, 335 गेला.
लय भारी. दोडक्यावाला पण लय भारी.
335. ही कोणती व्हेरायटी आहे?
ही व्हरायटी सांगा हो.
सोरठ.
हो, दोडक्यावाले व्हरायटी सांगा.
दादा, ही कोणती व्हेरायटी?
ही नामधारी.
नामधारी. काय भाव गेले?
475.
475. चांगलं गेलं. 475 रुपये कॅरेट नामधारी व्हेरायटी, 15 किलो वजन. आणि हे पुढचं काय भाव गेलं?
सारखे गेले.
हा
सारखे गेले.
बघू दादा.
2300 रुपये. किती जाळी?
2300ला किती कॅरेट?
2300ला 4 कॅरेट.
4 कॅरेट. 2300ला 4 कॅरेट. ठीक. ही कोणती व्हेरायटी?
नामधारी. ही नामधारी व्हरायटी.
आज किती कॅरेट? चारच कॅरेट आणले का?
नाही नाही, मस्त होते, 12 कॅरेट होते.
कुठले गाव कोणतं आपलं?
उमराळी खुर्द.
तुम्ही?
575 पडले.
आज किती कॅरेट आणले?
आज 32 आर्यन.
काय आहे ना?
हा, नाही 17 आहे रे, नाही नाही.
घेणारा RN आहे. 238 रुपये कॅरेट RN variety, 14 kilo वजन मित्रांनो. कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर. हे तुमचेच आहेत का? हे 400 रुपये गेले ना? अशा प्रकारचा बारटोक वांग पाहू शकता, 400 रुपये कॅरेट.
हा आहे ना, हा वाऱ्याचा प्रकार आहे.
हा वाऱ्याने घसलेला आहे का?
हा, हे वाऱ्याने कसं खार, काही रोग नाही, काही नाही.
असं वाटतं काही प्रॉब्लेम आहे नाही, हवेनं झालेलं आहे.
हवेनं वाऱ्यानं.
दादा, किती कॅरेट आणले आज? किती कॅरेट आणले?
हा
किती माल आणला आज?
हा, 26 कॅरेट होते.
बारटोक वांगे. कुठले गाव कोणतं आपलं?
बायळे बायळे बायळ शिंदे बायळ, चांदवड.
भयाड. तालुका चांदवडमध्ये आहेत का? काय भाव गेले?
470.
470. हा हायेस्ट बाजारभाव आहे का?
हो.
मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम भरता आणलेला दादाने. दादा नमस्कार, किती कॅरेट आणले आज?
14 कॅरेट होते आज.
गॅलम भरता ना?
हो.
हा किती तोडा एक सांगू शकता अंदाज?
पहिलाच तोडा आहे.
पहिला तोडा आहे.
हो.
किती क्षेत्रामध्ये लागवड केलेली आहे?
ही एक बिघा भर आहे.
एक बिघा. म्हणजे आज किती कॅरेट निघाले?
हो. आज पहिला तोडा होता, 14 कॅरेट निघाले.
म्हणजे आज थोडं कमी निघालं ना, पहिला तोडा आहे त्याच्यामुळे.
हो, पहिलाच तोडा असल्यामुळे.
हे काय भाव गेलं?
हे 420 रुपये.
420 रुपये कॅरेट.
हां.
ही परफेक्ट साईज आहे का मार्केटची?
नाही, ॲक्च्युअल मी पहिला तोडा असल्यामुळे मला माहिती नव्हतं एवढं डीपमध्ये.
थोडी मोठी झाली वाटते. हां, नाही, जवळपास माझ्या अंदाजानुसार 500 ग्रॅम पाहिजेत, 500 ते 550 ग्रॅम.
हां, हा सर.
हे बघा, ही साईज असे लोक म्हणतात बरं, आपल्याला माहिती नाही.
500 ग्रॅमच्या हो. बरोबर आहे.
एकदा गावाचं नाव सांगा ना.
चिंचोली गुरव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
धन्यवाद दादा. 420 रुपये कॅरेट अशा प्रकारचा गॅलम भरता पाहू शकता मित्रांनो, 12 किलो वजन. लांबडी वांगे 300 ते 500 रुपये कॅरेट, 12 किलो वजन.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही
350.
आज?
350.
अच्छा, ही काय भाव गेली?
301 रुपये.
301. 301 रुपये कॅरेट. कोणती पॅलेडियन का?
नाही.
320 रुपये. हां, हंटिंग टंग व्हेरायटी, हंटिंग टंग 320.
10 10.
तीस किती काय भाव गेली?
320 रुपये. काय भाव? 320 देऊ का मग?
मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. गावठी वांगे गेले 250 रुपये कॅरेट. 250 रुपये कॅरेट. हे काय भाव पडला?
591 रुपये गेले.
591. हो, ठीक आहे. मेघना वांगे भरती 17 किलो आहे का? जास्त भरती खूप करतात आज तुम्ही.
हा, 15 जाळी बरोबर 17 किलो, बाकी 15 किलो होती.
हां हां, अच्छा, धन्यवाद. 591 रुपये कॅरेट. लाल वांग्याचे बाजारभाव कुठून कुठपर्यंत आहे?
400 ते 600.
ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव सांगा ना.
काय काय नळवडी, चास नळवडी, सिन्नर.
सिन्नर. धन्यवाद. अशा प्रकारचं वांग पाहू शकता मित्रांनो, गेलेलं आहे 751 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता, 791 रुपये कॅरेट गेलेले आहेत.
710 आणि
791 रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचे वांगे पाहू शकता, हे गेलेले आहे 800 रुपये कॅरेट.
10 2700 2 5 2700 10 15 2800 2 5 2800 10 15 2800 50 2 5 2900 2 2900 5 2950 3000 2 12 3000 5 2 3000 5 2900 3 RDY.
320. निर्मल ना दादा? 320 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
हो, कुठे गेलं?
210, 225, 300, 210, 400, 500 दोन, 500 10, 600,
कुठले, गाव कोणतं आपलं? सम्राट व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. सम्राट व्हेरायटी 383 रुपये कॅरेट, 383 रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी आहे? वरद, मायको वरद. काय भाव गेलाय?
हे गेलं 425, 425.
425. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
निराळ.
सिन्नर.
सिन्नर.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
एवढा शेवट.
ठीक. 425 रुपये कॅरेट वरद व्हेरायटी. तुम्ही निराळ्याचे का?
हे अण्णा, मला तुला नंबर दे ना, 2 मिनिटं नंबर दे फक्त.
अरे या काय एवढे?
मामा, फायनल काय भाव दिली? 400 का 450? काय भाव दिली?
फायनल?
हां.
फायनल 400 रुपये.
400 रुपये ना, ठीक. दादा, काय भाव दिली हो? काय भाव विकला? काय भाव विकला फायनल?
900 रुपये.
हा पण 9 का? 9 रुपये, 900 रुपये कॅरेट, 900 रुपये कॅरेट. एक नंबर माल पाहू शकता मित्रांनो, 900 रुपये कॅरेट. आणि हा गोल्टी?
याचे 700.
हा काय भाव विकला फायनल?
700 रुपये.
700ने जातो का?
हा, 700 नाही विकली. सांगितले 700.
150 रुपये आणि हे ना 300 रुपये फक्त. फक्त हाताळणी करून आली, एकच निघाली.
हे 150 का हो? वजन खूप भारी आहे बाबा याचं. सेंट आहे का दादा?
बघा ना, कोणती जी असेल ती असेल, काय आपल्याला नाही आयडिया बरं का.
अच्छा अच्छा 150 रुपये कॅरेट, 12 नग. आणि हे दादा फायनल?
हा, टमाटा.
बरं, यांचं होतं टोमॅटोचं 150 रुपये ना?
150, 200.
एक 150, 150 ते 200 रुपये कॅरेट, 2048 व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता, मामांनी आणलेला आहे. गाव कोणतं दादा आपलं? तालुका? ठीक आहे, धन्यवाद. 100 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आणि हा 200 रुपये. कोणती व्हेरायटी दादा?
ही अरे
आर्यमान व्हेरायटी. मित्रांनो, अशा प्रकारचे लहान साईज माल पाहू शकता, 120 रुपये ओझं. माझं वैयक्तिक आहे. 120 रुपये ओझं.
175 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
आम्हाला बांधायला पाहिजे टपकन लगेच ते. भाऊ काय करतो तू आता?
175 रुपये ओझं.
मोबाईल काय व्हॉट्सअप पाठवतो काय पत्रिका लगेच तिकडं?
घ्या भाऊ. कोणती व्हेरायटी दादा ही?
400 तो.
473.
घे आमचा घे व्हिडिओ, चल बरं.
किती झाले?
473 व्हेरायटी. काय आहे? 175 गेले ना?
473 व्हरायटी आमची 170 रुपये भाव गेली.
हा बोल.
170 ना?
हा,
गाव गाव सांगा, गाव.
हा 170 गेली.
गाव आमचं निमगाव.
गाव आमचं निमगाव.
सिन्नर.
माल कामाला एकदम क्वालिटी बाज. तुम्ही टेन्शन घेऊ नका.
माल सुपर आहे, पण भाव नाही भेटला आज एवढा.
माल आहे नुसतं दूधच आहे, नुसतं दूध आहे, दूध
चला आता समाधान माना का?
भाव नाही भेटला आज असं का
समाधान मानल्याशिवाय पर्याय नाही.
नुसतं दूध आहे, दूध दूध आहे, दूध नुसतं.
बांधू का?
6099 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. व्हेरायटी 200 रुपये ओझं. घ्या. 6099 व्हेरायटी 200. हे घ्या 200 रुपये ओझं. मामा बघू लेबल. 330 रुपये. एकदम भारी. कोणती व्हेरायटी? किती ओझे आणले आज?
कल फोटो खींचने नहीं, आज फोटो खींचने आया
473 ना? धरा.
है।
हा
कल नहीं आया वीडियो बनाने, आज वीडियो बनाने आया।
330 रुपये असा माल आहे. देखो मित्रांनो, 330 रुपये. 473 व्हेरायटी.
करके नहीं, भूसे भूसे
कुठले? निमगावचे का? भुसे. गावाचं निफाड.
दुसरे भेंडाळी.
धन्यवाद. मालक आहेत काय? अच्छा.